Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Floral डिझाईनच्या साड्या या एव्हरग्रीन असतात आणि दिसायलाही फॅशनेबल आणि स्टायलिश दिसतात. पण बजेट फ्रेंडली चांगल्या फ्लोरल साड्या मिळणे कठीणच. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये बजेट फ्रेंडली फ्लोरल साड्यांचे कलेक्शन घेऊन आली आहे, ज्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. ही बेबी पिंक कलरची सॉफ्ट नेट फ्लोरल एम्ब्रॉयडरी साडी लग्न सोहळ्यासाठी, पार्टी फंक्शनसाठी ही साडी बेस्ट पर्याय आहे. ही साडी रिच फुल वर्कमध्ये असल्याने खूपच आकर्षक वाटते. Violet organza semi transparent sari. Organza साड्यांची फॅशन अजूनही आहे. या साड्या खूपच मॉडर्न दिसतात. लाल, हिरव्या रंगाच्या फ्लोरल प्रिंट डिझाईनमध्ये तर या साड्या खूपच आकर्षक दिसत आहेत. ऑफिस यूजसाठी, डे फंक्शनसाठी या साड्या परिधान केल्या जाऊ शकतात. येलो कॉटन सिल्क साडी. जरी बॉर्डर आणि फ्लोरल एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये या साड्या अतिशय सुंदर दिसतात. या साड्या अतिशय आरामदायी देखील आहेत आणि ट्रॅडिशनल लुक देणारे आहेत. परंपरा आणि आधुनिकता यांचे मस्त कॉम्बिनेशन या साडीमध्ये पाहायला मिळते. पॉली शिफॉन साड्या. या साड्या एलिगेंट ड्युअल टोन कलरमध्ये आणि फ्लोरल प्रिंट वर्कमध्ये येतात. ऑफिस वेअरसाठी या साड्या परिधान करता येतात. या साडीच्या बॉर्डरला तेवढीच फ्लोरल डिझाईन आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे या साड्या खूपच खुलून दिसत आहेत. या साडीमध्ये कलरही खूप सुंदर सुंदर आहेत. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही अशा फ्लोरल प्रिंटेड साड्या नक्कीच खरेदी करू शकता. Floral printed georgette lace border साड्या. जांभळा, गुलाबी, निळा अशा बेस रंगावर पांढऱ्या रंगाचे आणि काळ्या रंगाचे फ्लोरल प्रिंट केलेले आहे, जे साडीला स्टनिंग लुक देतात. साडीच्या काठावर डिझायनर लेस वर्क असल्याने या साड्या आणखीनच आकर्षक वाटतात. वजनाने हलक्या फुलक्या, दिवसभर कॅरी करायलाही सोप्या जाणाऱ्या आणि फ्रेश कलरच्या या साड्या डेली वेअरसाठी, ऑफिस यूजसाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहेत. या साड्या नेसल्यानंतर तुम्ही ताजे तवाने दिसणार आहात. Chinon silk floral sari. Elegant flower प्रिंटमध्ये या साड्या असून या साड्या शायनी इफेक्टमध्ये येतात. या साडीवर रेडी टू वेअर ब्लाऊज पीसही मिळतो. हा ब्लाऊज अतिशय सुंदर चिकनकारी वर्कचा असून सध्याच्या ट्रेंडिंग डिझायनर पॅटर्नमध्ये शिवलेला आहे. सिम्पल पण तितक्याच ग्लॅमरस आणि हटके या साड्या नेसल्यानंतर दिसतात. तर मैत्रिणींनो, बजेट फ्रेंडली सुंदर अशा फ्लोरल साड्यांचे कलेक्शन मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केले. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.